SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा नगरपालिकेसमोर पालिकेच्या मालकीच्या तासगाव रस्त्यानजीक असणाऱ्या सर्वे क्रमांक तीनशे अडुसष्ट मधील सहा एकराच्या भूखंडावर झोपडपट्टीत तसेच भाड्याच्या घरात राहणाऱ्या भूमिहीन बेघरांना पंतप्रधान आवास योजनेतील घरकुले बांधून मिळावीत म्हणून शिवसेनेतर्फे लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनास चांगला प्रतिसाद मिळाला. बेघर शेतमजूर, महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे माजी नगरसेवक वीर कुदळे, माजी नगरसेवक अमोल पडळकर, सौलता पडळकर, दिलीप कुरणे, रयत क्रांतीचे पांडुरंग बसुगडे, संजय कोटिवानी, स्वप्नील मुळीक, सागर माळी, विकास इटकरकर, अभिजित बिरनाळे, सुभा शुभम महाजन, किरण शिंगटे, अंकुश जाधव, धनंजय माळी, पोपट कदम, अंकुश जाधव व मोठ्या संख्येने महिला व नागरिक उपस्थित होते. यावेळी निवास खोत सौलता पडळकर यांनी मनोगत व्यक्त केले. अप्पर तहसीलदार राज राजशेखर लिंबारे, मुख्याधिकारी मनोजकुमार देसाई यांनी निवेदन स्वीकारले. भूमिहीन बेघरांना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुले बांधून दिली नाहीत म्हणून शर्तभंग झाल्याचे कारण देत जिल्हाधिकाऱ्यांनी आष्टा पालिकेचा सहा एकराचा भूखंड पालिकेकडून काढून घेतला होता. आता परत या जागेवर घरकुले बांधून न दिल्यास ही जागा भारत गॅस रिसोर्सच्या गॅस स्टेशनला हस्तांतरित करण्याच्या हालचाली युद्धपातळीवर सुरू असून गोरगरीब झोपडपट्टीत राहणाऱ्या बेघरांना देशोधडीला लावण्याचे षडयंत्र प्रशासन करीत असल्याचा आरोप शिवसेनेचे माजी नगरसेवक वीर कुदळे यांनी यापूर्वी केला. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सागर जगताप, आष्टा.